वेल, कुलदीपक शेंडेंबद्दल सांगायचं झालं तर अगदीच पाण्यासारखं स्वच्छ असं एक सत्य आहे की आगामी निवडणुकींमध्ये कुलदीपक शेंडे हे नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार. अ, एक प्रश्न माझ्या मनातही असा होता की थोड्या वेळापूर्वी मी एक प्रश्न ऐकला तुमचा की उद्याच्या सभेमध्ये माननीय अजितदादा पवार तसेच तटकरे साहेब सुद्धा येणार आहेत. तर याच्यावरूनच कळतंय की ही जी निवडणूक आहे ती विरोधकांना किती जड जाणार आहे, कारण एवढ्या मोठ्या पदावरचे नेते ज्यावेळेस सभा घेणार आहेत त्यांना कळालंच असेल की शेंडे साहेबांची म्हणजे कुलदीप भाईंची ताकद किती आहे. तर लोक सुजाण आहेत, लोकांना सांगायची गरज लागणार नाहीये. कोणीही आला तरी पण विजय हा सत्याचाच होणार आहे.
राष्ट्रवादीच्या पायाखालची वाळू सरकते.
शंभर टक्के राष्ट्रवादी कुठेतरी डचकून आहे, प्रतिआरोप करतायत, अ, चिखलफेक करतायत, त्याचा काहीही परिणाम होणार नाहीये, कारण वास्तविक सत्य कोणी नाकारू शकत नाहीये. काम दिसते लोकांना भाईंचं आणि त्या कामाच्या जोरावरच आम्ही विजयी होणार आहोत.
खोपोली किती भाईच्या मागे उभं राहील?
जवळपास पंच्याहत्तर टक्के तर भाईंच्या मागे खोपोली आहे. बाकी विरोधकांनी कितीही चर्चा केली, कितीही उदाहरण आणलं, अ, कांगावा आणला तरी त्याचा काही उपयोग होणार नाहीये.
तरुण जी पिढी आहे ना, ती मला भाईच्या मागे दिसते. त्यांना वेगवेगळ्या अपेक्षा देखील शहराच्या बाबतीत आहेत.
वेल, कसं आहे ना, कुलदीप भाई जे आहेत ते तरुण आहेत, त्यांचा विजन चांगला आहे, पाहण्याचा दृष्टिकोन चांगला आहे आणि अशाच व्यक्तीला लोक सपोर्ट करणार आहेत की जो भविष्यामध्ये तरुणांचा विचार करणार आहे, रोजगाराचा विचार करणार आहे. विशिष्ट असे विजन्स त्यांच्याकडे आहेत. उदाहरणार्थ हॉस्पिटल झाला, ट्रेनच्या फेऱ्या वाढवण्या झाल्या, यासारखे इंटरव्ह्यूज तर आपण पाहिलेच असतील. हे तर मुद्दे कोणी पाहिलेही नव्हते, पण त्या प-, त्या मुद्द्यांना ज्या प्रकारे भाईंनी उदाहरण आणलंय त्याच्यावरून नक्कीच तरुण पिढी त्यांच्या मागे पुटे, पुरेशी पाठीशी आहे.
राष्ट्रवादी देखील दावा करते की खोपोली आम्ही जिंकूच.
राष्ट्रवादी कसं आहे ना, आता, अ, त्यांनी कितीही हवा भरली तरी त्याच्यामध्ये आता धनुष्यबाण, त्यातला बाण तर सुटलेला आहे आणि ती हवा नक्कीच बाहेर निघणार आहे.
युथला काय मेसेज द्याल?
वेल, आपण एक सुजाण नागरिक आहोत आणि आपलं बहुमूल्य मत आपण योग्य उमेदवाराला देणं गरजेचं आहे. एक असं व्यक्तिमत्व आपल्याला खोपोलीला हवं आहे जी खोपोली योग्य पद्धतीने घडवेल आणि खोपोलीला, अ, एक चांगल्या प्लॅ-, प्लॅटफॉर्मवर घेऊन जाईल.